नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागील 6 दिवसापूर्वी जे आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये 1770 पदांसाठीची मेगा सरळ सेवा पदभरती जाहिरात येणार आहे असं जे तुम्हाला माहिती दिलेली होती, जे की मित्रांनो यूट्यूबवर कुठेही तुम्हाला माहिती उपलब्ध नव्हती, फक्त आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला ही संपूर्ण काही माहिती देण्यात आली होती. तर आता जे मित्रांनो फायनली जे आहे ठाणे महानगरपालिकेची 1773 जागांसाठीची मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात सुरू जे की करण्यात आलेली आहे, भरण्यात जे की येणार आहे असे त्यांनी जे आता ऑनलाईन लिंक्सद्वारे तुमच्याकडून अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे मित्रांनो, जे की सर्वात मोठी आणि आताची सर्वात चांगली गुड न्यूज आहे मित्रांनो तुमच्यासाठी. जे कोणी विद्यार्थी ठाणे महानगरपालिकेची तयारी करत होते, अनेक सारे या व्हिडिओला कमेंट्स देखील मुलांनी केलेले आहेत की सर कोणकोणती जागा आहेत, पात्रता काय असणार आहे, ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होत आहेत, असे विशेष कमेंट्स आपल्याला पाहायला मिळाले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण काही त्या पदांची माहिती जाणून घेणार आहोत व त्यासोबतच कोणकोणती पदे जे की भरली जाणार आहेत याची देखील आपण सविस्तरपणे आता माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ठाणे महानगरपालिकेची संपूर्ण अपडेट व तसेच इतर सरळ सेवा भरतीची देखील तुम्हाला अपडेट वेळोवेळी संपूर्ण काही पाहायला मिळणार आहे असेल. आता वळूया आपण जाहिरातीकडे आणि तेथून जाणून घेऊ आपण आता सविस्तर माहिती. आलो आहे ठाणे महानगरपालिकेच्या संपूर्ण काही सरळ सेवा पदभरती जाहिरातीवर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ठाणे महानगरपालिका ठाणे गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठीची जाहिरात. तर ही संपूर्ण काही सरळ सेवा पदभरती जाहिरात आहे आणि ठाणे महानगरपालिकेमधील आतापर्यंतची ही सर्वात मोठी पदभरती आहे मित्रांनो, सर्वात मोठी पदभरती. यापूर्वी एवढी कधीही पदांकरता जी आहे जाहिरात आलेली नाही आहे. तर जे कोणी विद्यार्थी महानगरपालिकेची तयारी करत आहेत किंवा ज्यांना नोकरीची खरोखरच गरज आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी या महापालिकेची तयारी करावी मित्रांनो, कारण काय अशा प्रकारच्या जागा तुम्हाला आतापर्यंत कोणत्याही महानगरपालिकेच्या जाहिरातीमध्ये पाहायला मिळालेले नाहीत. व बरेच विद्यार्थी जे आपल्या मागील व्हिडिओमध्ये जो आपण स्टडी मटेरियल क्रॅश कोर्स संदर्भात तुम्हाला माहिती सांगितलेली होती त्या विद्यार्थ्यांनी आता जे आता डोळे झाकून आपला क्रॅश कोर्स या ऑफर प्राइसमध्ये मिळवून घ्या, ज्याची प्राइस आपण फक्त 500 रुपये ठेवलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला आपण अनलिमिटेड नोट्स व त्यासोबत Test Series आणि ई बुक व टेक्निकल देखील आपण उपलब्ध करून देत आहोत. जे काही ठाणे महानगरपालिकेचे एक्झाम क्रॅक करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे ते आपण संपूर्ण काही त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देऊ. जर तुम्हाला कॉन्टॅक्टसाठी नंबर किंवा माहितीसाठी अधिक माहितीसाठी नंबर हवा असेल तर तुम्ही आपला जो हेल्पलाईन नंबर आहे 7276338782 तुम्ही यावर कॉल करून देखील तुम्ही संपूर्ण काही आपल्या स्टडी मटेरियल क्रॅश कोर्सची माहिती मिळवून घेऊ शकता, जो की तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी सफिशियंट असणार असेल. अनेक सारे विद्यार्थी आपले महानगरपालिकेमध्ये पदावर रुजू आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे, ज्यांना कोणाला हे एक्झाम क्रॅक करायचे आहे प्रथम प्रयत्नामध्ये, त्यांनी आपल्या नक्की व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. काही क्युरीज असतील तुम्हाला तर या प्रश्नावर देखील तुम्ही या नंबरवर देखील तुम्ही कॉल करून आमच्याशी माहिती घेऊ शकता, संपूर्ण काही तुमचं संतुष्टी प्राप्त होईपर्यंत. तर मित्रांनो, वळू आपल्या मेन जाहिरातीकडे. नेमकं कोणकोणती पदे आणि काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहू या ठिकाणी. जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ठाणे महानगरपालिका स्थापनेवरील गट क गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील 1773 पदांसाठी अर्ज मागवण्याची जी की प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर अर्ज मागवण्याची प्रक्रिया कधीपासून सुरू आहे? तर उद्यापासून आहे थोडक्यामध्ये. तर 12 तारखेपासून म्हणजे की 12 तारखेपासूनची जाहिरात प्रक्रिया सुरू आहे. 12/8 पासून सुरू आहे तर 2/9 पर्यंत त्याची जाहिरात जी की प्रक्रिया सुरू असणारी असेल ऑनलाईन अर्जाद्वारे. तर 12/8 पासून 2 सप्टेंबर पर्यंतची ही तारीख आहे, लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर म्हटलेलं आहे जाहिरातीमध्ये नमूद केलेलं शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा ही तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायची आहे, जे की मी तुम्हाला सांगणारच आहे. तर या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकता सविस्तरपणे की त्यांनी सर्व काही पदे भरली जाणारी आहेत, जे की आतापर्यंत एवढे कधीही संवर्ग भरले गेलेले नव्हते, जे की आता भरले जाणारे आहे. तर या ठिकाणी पाहू शकता गट क आणि गट ड दोन्हीची संवर्ग दिलेले आहेत विस्तृतपणे. तर मी या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट संवर्गाचं नाव आणि त्यासाठी रिक्त असणारी पदांची संख्या सांगेल, कारण का या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी, वेतन स्तर जर सांगितलं तुम्हाला तर जे की जाहिरात खूप मोठी होणारी असेल. त्यामुळे मित्रांनो आपण जेवढं काय होईल तेवढं आपण कमी वेळेमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी पाहून घ्या जे काही पदांची नावे वगैरे आहेत, पदनाम आणि जे तुम्हाला वेतन स्तर आहे ते 7व्या वेतन आयोगानुसार मिळणार आहे, जे की खूप छान आहे आणि भरावयाची एकूण पदे. तर या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीचं पहिलं पद आहे प्रशासकीय गट क चं पद. तर गट क ची पहिले पदे आपण पाहू, त्यानंतर गट ड ची पदे पाहू. तर गट क मधलं पहिलं पद आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, यासाठी जे आहे तुम्हाला 2 जागा जे की भरल्या जाणार आहेत. त्यानंतर लिपिक तथा टंकलेखक याच्या जे आहे थोडक्यामध्ये जागा 53 या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर लिपिक लेखा यासाठी जे 32 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. कनिष्ठ अभियंता नागरिक 1 यासाठी 24 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कनिष्ठ अभियंता 1 यांत्रिकी व ॲटो तर यासाठी 16 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता 1 जे की विद्युतच्या 4 जागा भरल्या जाणार आहेत. तर कनिष्ठ अभियंता 2 जे की या ठिकाणी 63 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर प्रदूषण निरीक्षकच्या फक्त एकच जागा या ठिकाणी प्रदूषण निरीक्षकची भरली जाणारी आहे. त्यानंतर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी याच्या ज्या थोडक्यामध्ये 13 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर चालक यंत्र चालकच्या जागा ज्या थोडक्यामध्ये 207 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर फायरमॅनच्या 381 जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. आणि फायरमॅनसाठी एकमेव आपलं यूट्यूब चॅनल आहे जे की तुम्हाला जे काही तांत्रिकी प्रश्नांचा सराव आहे, मेगा सराव आपण त्याला म्हणतो, ज्यामध्ये तुम्हाला 1000 प्रश्न मराठी भाषेमधून टॉपिक वाईज आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे, जे की MIDC exam, KDMC व तसेच ठाणेसाठी अतिशय आणि अतिशय उपयुक्त असणार असेल. तुम्हाला कोणतंही बुक्स देखील मिळणार नाही मार्केटमध्ये आपल्या त्या MCQ question बँकशिवाय आणि तुम्हाला त्यामधलंच परीक्षेमध्ये विचारलं जाणार असेल, कारण का जे काही प्रश्न आहेत आतापर्यंत भरपूर वेळेस रिपीट झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला फायरसाठी तयारी करायची आहे, आपलं जे MCQ study material आहे ते तुम्ही नक्की मिळवून घ्या मित्रांनो. त्यानंतरचा पुढील जो आहे जे की वाचा उपचार तज्ज्ञ याच्यासाठी फक्त एक जागा आहे, मनोपचार तज्ज्ञ यासाठी एक जागा आहे, त्यानंतर परिचारिकाच्या 3 जागा आहेत, त्यानंतर विशेष शिक्षक अस्थिव्यंगसाठी 5 जागा आहेत, स्वच्छता निरीक्षकच्या या ठिकाणी 5 जागा आहेत. जे काय SI इन्स्पेक्टरच्या अनेक सारे कमेंट करत होते, तर 5 जागा आहेत ते लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर डायटिशियनच्या 2 जागा आहेत, बायोमेडिकल इंजिनियरच्या 3 जागा आहेत, फिजिओथेरपिस्टच्या 2 जागा आहेत, त्यानंतर सायकॅस्ट्रिक काउन्सिलरच्या 3 जागा आहेत, त्यानंतर पब्लिक हेल्थ नर्स PHN याच्या ज्या आहेत 4 जागा आहेत, वैद्यकीय समाजसेवकच्या 6 जागा आहेत, क्ष-किरण तंत्रज्ञाच्या 8 आहेत, तर नर्स मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स याच्या 457 जागा आहेत. यामध्ये तुम्हाला GNM आणि ANM अशा दोन्ही या ठिकाणी पात्र असणारे आहेत जे काही विद्यार्थी, तर 457 जागा आहेत. हे तुम्ही नोंद करून घ्या, कारण काही इम्पॉर्टंट आहे हे संपूर्ण काही. त्यानंतर जे पुढील पद आहे आपलं जे काय मेमोग्राफी टेक्निशियनचं, हे 2 जागा आहेत. एंडोस्कोपी टेक्निशियनच्या 2 जागा आहेत, जे काही ऑडिओमेट्री टेक्निशियनच्या या ठिकाणी 1 जागा आहे. त्यानंतर क्लिनिकल सायकोलॉजीसाठी 2 जागा आहेत, CT scan आणि MP तंत्रज्ञासाठी 1 जागा, अल्ट्रासोनोग्राफी CT स्कॅनसाठी 2 जागा आहेत, ECG टेक्निशियनसाठी 19 जागा आहेत, ब्लड बँक टेक्निशियन सुपरवायझरच्या 4 आहेत, ब्लड बँक टेक्निशियनमध्ये 10 जागा आहेत, स्पीच थेरपीसाठी 2 आहेत, चाइल्ड सायकोलॉजीसाठी 1 आहे, प्रोटिस्ट अँड अँथोटिक टेक्निशियनसाठी 1 आहे, ECG टेक्निशियनसाठी 1 आहे, मेडिकल रेकॉर्ड ऑफिसरसाठी 1 आहे. त्यानंतर जे पुढील पद, आता पुढचं पद पाहू आपण. त्यानंतर फिजिओसाठी या ठिकाणी 1 जागा आहे. त्यानंतर क्युरेटर म्युझियमसाठी 3 जागा, औषध निर्माण अधिकारीसाठी 36 जागा, त्यानंतर ऑक्युपेशनल थेरपीसाठी 2 जागा, पुन्हा पॅलोमिनरी लॅब टेक्निकसाठी 1 जागा, त्यानंतर ॲलोपॅथिक असिस्टंटसाठी 1 जागा, पुन्हा डेप्युटी लायब्ररियन यासाठी 1 जागा, लायब्ररी असिस्टंटसाठी 1 जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर जागा जी आहे गट क मध्ये खूप चांगले देखील आहेत आणि ही जी आहे आतापर्यंतची एकही जाहिरात नव्हती, परंतु आतापर्यंतची नव्यानं पहिली जाहिरात असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक पदाकरता तुम्हाला जाहिरात पाहायला, जे की पदसंख्या पाहायला या ठिकाणी मिळणारी आहे, जे की आतापर्यंत आपण कोणत्याही याच्यामध्ये पाहिलेलं नव्हतं. त्यानंतर जे पुढील पद आहे ते आता आपण पाहू, ज्यामध्ये निम्न वैद्यकीय सेवा गट क मधलंच आहे, जे की ऑट्रिस्ट यासाठी 1 जागा आहे, सहाय्यक ग्रंथपालसाठी 1 जागा आहे, सहाय्यक क्ष-किरण तंत्रज्ञासाठी 8 आहेत, मल्टीपर्पज वर्कर जे की आपण MPW म्हणतो त्यासाठी 33 जागा या ठिकाणी आहेत.
त्यानंतर स्टॅटिशियनसाठी 1 जागा आहे. पुन्हा ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियनसाठी या ठिकाणी पाहू शकता 2 जागा आहेत या ठिकाणी. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 3 जागा या ठिकाणी आहेत. पुन्हा मेडिकल कीपरसाठी 3 जागा आहेत या ठिकाणी. पुन्हा प्रसाविकासाठी 117 जागा या ठिकाणी आहेत, जे काही प्रसाविकाचं पद आहे 117 जागा आहेत. ज्युनियर टेक्निशियनसाठी 60 जागा आहेत. लेप्रोसी असिस्टंटसाठी या ठिकाणी 1 जागा आहे. शस्त्रक्रिया सहाय्यकसाठी 25 जागा आहेत, तर वॉर्ड बॉयसाठी 37 जागा आहेत. तर आता ही गट ड मधली पदे आहेत. पुन्हा त्यानंतर दवाखाना जे काय आयाचं पद आहे यासाठी 48 जागा आहेत. लॅबोरेटरी असिस्टंटसाठी एकूण 2 जागा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर पोस्टमॉर्टम अटेंडंटसाठी 4 जागा आहेत. त्यानंतर मॅर्च्युरी अटेंडंटसाठी 6 जागा आहेत, तर अटेंडंटसाठी 28, तर न्हावी म्हणजेच की बार्बरसाठी 2 जागा आहेत. तर अशा मिळून एकल तब्बल 1773 जागांसाठीची ही जी आहे सरळ सेवा पदभरती ठेवण्यात आलेली आहे. आणि यामधले जी गट ड ची पदे आहेत आपण या ठिकाणी पाहू शकता, येथून जे इथपर्यंत या सर्वांसाठी फक्त 10वी पास तुम्हाला लागणार आहे. यासाठी कोणतंही हायली क्वालिफाईड एज्युकेशन तुम्हाला लागणार नाही, तर फक्त 10वी पास विद्यार्थी या ठिकाणी पात्र असणारे आहेत. आणि यासाठी कोणतंही टेक्निकल देखील नसणार नसेल, फक्त GK, math, reasoning, Marathi grammar हेच असणार असेल. त्यामुळे तुम्ही आपलं फक्त स्टडी मटेरियल जरी घेतला मित्रांनो तरी तुम्हाला ते परिपूर्ण होऊन जाणार असेल. आणि ज्यांना कोणाला यापैकी कोणत्याही पदाकरता तुम्हाला गट क च्या स्टडी मटेरियल हवा असेल टेक्निकल आणि नॉन टेक्निकल स्वरूपात, तर आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि ज्यांना कोणाला माहिती हवी असेल, जो मी तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 7276338782 यावर देखील तुम्ही कॉल करून विचारू शकता, जे आपल्या स्टडी मटेरियल संदर्भाची माहिती आहे. कॉल रिसीव्ह नाही झाल्यास व्हॉट्सअपला मेसेज करा, 100% तुम्हाला त्या ठिकाणी मदत मिळणारी असेल. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची जी काय तारीख वगैरे आहे मी सांगितलेली आहे ऑलरेडी तुम्हाला, ते पाहून घ्या. आणि याचे जे शुल्क आहे, परीक्षा शुल्क जे की अमागास प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे, तर मागास प्रवर्गासाठी 900 रुपये ठेवण्यात आले आहे. आणि परीक्षा जी आहे जी की TCS थोडक्यामध्ये घेईल अशी माहिती आहे. ऑनलाईन लिंक आल्यावर आपल्याला संपूर्ण काय माहिती होऊन जाणारच असेल. तर अशी होती जाहिरात. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा डिस्क्रिप्शन बॉक्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. आणि तुम्हाला अधिकची माहिती काही हवी असेल तर आपल्या हेल्पलाईन नंबरवर बिंदास कॉल करा. स्टडी मटेरियल हवे असेल तर तुम्ही नक्की आपल्या सेलरला मेसेज करून मिळवून घेऊ शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.